कराड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत राऊंड केला हस्तगत. मान्य पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, सातारा. मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, सातारा. मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी, कराड विभाग कराड श्रीमती राजश्री पाटील व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू ताशीलदार, कराड शहर पोलीस ठाणे व मान्य श्री सुंदर मॅडम, पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर व गुन्हे प्रकटीकरण शाखा पथकाने मलकापूर येथे रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस जप्त केले. दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखा कराड यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून मोजे मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील छत्रपती शिवाजी चौक येथे सापळा रचून कराड शहर पोलीस ठाणे अभिलेखावरील गुन्हेगार जीवन शांताराम मस्के, वय वर्ष तीस, राहणार शुक्रवार पेठ, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा या शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस राऊंड असा एकूण सहासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. कराड शहरातील गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी मान्य पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, सातारा व मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी, कराड विभाग कराड श्रीमती राजश्री पाटील यांना कराड शहरातील गुन्हेगारी टोळ्या व गटातटांचा समूळ नाश करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे व मान्य पोलीस निरीक्षक श्री राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मोहिमेच्या अनुषंगाने कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान छापा कारवाई करून गुन्हे प्रकटीकरणाच्या शाखेने सदरची कारवाई केली आहे. सदरची कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक तुषार दोशी, सातारा, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, सातारा, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी, कराड विभाग कराड श्रीमती राजश्री पाटील व मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, कराड शहर पोलीस ठाणे तसेच मान्य श्री सुंदर मॅडम, पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक सतीश आंदेलवार, पोलीस नाईक संतोष पाडळे, सजन जगताप, अनिल स्वामी, संदीप कुंभार, पोलीस शिपाई धीरज कोरडे, अमोल देशमुख, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, मुकेश मोरे, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.